निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशाने DY Patil group, Maharashtra शासन कृषी विभाग, आत्मा कोल्हापूर कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशा सतेज कृषी प्रदर्शन 2024 प्रदर्शनास शेतकऱ्यांनी शनिवारी तपोवन मैदानावर गर्दी केली होती. यावर्षीचे प्रदर्शनाचे 6वे वर्ष असून 250हून अधिक स्टॉल, 200पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, अन्य पशुपक्षी, विविध शेतीला लागणारी विविध अवजारे, बी बियाणे, खते, आयुर्वेदिक औषधे यांचा समावेश आहे. प्रदर्शनात शेतकऱ्यांनी पिकवलेला विविध प्रकारचा तांदूळ, विदेशी भाजीपाला, कोल्हापूर जिल्ह्यात पिकवण्यात आलेला भाजीपाला, विदेशी भाजीपाला, फुले, जिल्ह्यातील विविध तालुक्यातील कृषी विभागाने तयार केलेली शेतीविषयक डेमो, शेततळे आदींचा समावेश असून हे प्रदर्शन पाहण्यासाठी व शेती साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तपोवन मैदानावर मोठी गर्दी केली आहे. प्रदर्शनात दुसऱ्या दिवशी एकूण 2 कोटीच्या आसपास उलाढालही झाली आहे. प्रदर्शनाला मातोश्री फार्म हाऊस, गिरगाव फाटा येथील जितेंद्र पाटील यांचा 4 दाती 1260 किलो वजनाचा मुऱ्हा जातीचा बाहुबली हा नामवंत रेडा या प्रदर्शनाचे खास आकर्षण ठरत आहे. यामध्ये गोकुळ दूध संघ व त्यांची उत्पादने, ओमकार बंब, पाटील ऑइल मशीन, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, गोकुळ दूध संघ या प्रदर्शनामध्ये देशातील आघाडीच्या व विदेशी संलग्नीकरण असलेल्या विविध कृषी क्षेत्रातील संस्था सहभागी झाल्या आहेत. शेतीची अवजारे, खते, औषधे आदी कंपन्या सहभागी झाल्या आहेत. खाद्य महोत्सव अंतर्गत विविध खाद्यपदार्थांवर शेतकरी व नागरिक ताव मारत आहेत. देशातील आघाडीच्या संशोधनपर उपयुक्त शेती साहित्य निर्माण करणाऱ्या रिलायन्स पॉलिमर्स, महालक्ष्मी शेती विकास केंद्र, संजय घोडावत ग्रुप यांचे प्रायोजकत्व या प्रदर्शनाला लाभले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, आत्मा कोल्हापूर, जिल्हा परिषद, पणन विभाग यांचे सहकार्य लाभले आहे. यासाठी असोसिएशन ऑफ कोल्हापूर बी बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खत व्यापारी कोल्हापूर संघटनेचे अध्यक्ष विनोद पाटील, धीरज पाटील, रिलायन्स पॉलिमरचे सत्यजित भोसले, स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत हे कार्यरत आहेत. सतेज कृषी पशुपक्षी प्रदर्शनात पशुपक्षी दालन, शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, विविध कंपन्यांची उत्पादने व शेतकऱ्यांसाठी नवनवीन आधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी यांची माहिती एकाच छताखाली उपलब्ध करण्यात आली असून शेतकऱ्यांनी अजून 2 दिवस चालणारे हे प्रदर्शन पाहण्यासाठी यावे असे आवाहन आमदार satejpatil यांनी व संयोजकांनी केले आहे. प्रदर्शनस्थळी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी भेट दिली. सायंकाळी या ठिकाणी जावेद नायकवडी कोल्हापूर यांचा सरगम कराओके हा गाण्यांचा संगीत गायन कार्यक्रम झाला.
RKNEWS प्रतिनिधी, कोल्हापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.